आज फार छान गझल आपल्याला सरांनी आणि मॅडमनी आणि मॅडमचं फार सुंदर मार्गदर्शन लाभलं, त्याबद्दल मी त्यांचा आभारीच आहे. तुम्हाला अफगाणिस्तान माहिती आहे का कुठं आहे अफगाणिस्तान? पाकिस्तानच्या पलीकडं. तर तिथं एक नॉर्दर्न अलायन्स म्हणून एक संघटना होती जी अल कायदाच्या विरोधात 1995 पर्यंत लढत होती. त्यांचं एक लीडर होते, त्यांचं नाव अहमद शाह मसूद. तुम्ही ऐकलंय कधी याच्याबद्दल? तर त्या अफगाणिस्तानला ग्रेव्हयार्ड ऑफ एम्पायर्स असं म्हणतात. म्हणजे जी फार मोठी साम्राज्य आहे तर ती अफगाणिस्तानात आली आणि बुडाली. अलेक्झांडर the great अफगाणिस्तानात आला, अफगाणिस्तान हिंदूकुश पार करून भारतात आला, संपला. 1979 मध्ये एक USSR म्हणून एक राज्य होतं, म्हणजे Union of Soviet Socialist Republic म्हणून. तुम्हाला माहिती आहे का रे मी काय म्हणतोय? कळतंय का तुम्हाला? ऐका, कळत नसलं तरी ऐका. तर हे USSR न एक अम्मू दर्या म्हणून, अम्मू म्हणून एक नदी आहे, ती नदी पार करून अफगाणिस्तानावर आक्रमण केलं. सलग 20 वर्ष तिथं ती झगडली. 89ला त्या USSR ची 15 तुकडे झाले.